नमस्कार मित्र हो, कसे आहेत तुम्ही? आज मी तुम्हाला सांगणार आहे third party insurance हो, four wheeler, two wheeler third party insurance का धोकादायक आहे त्याविषयी माहिती मी आज तुम्हाला सांगणार आहे. कोणता इन्शुरन्स आपल्याला घ्यायचा आहे. चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा. बघा मित्रांनो, Third Party Insurance म्हणजे काय असतं की हा Third Party Insurance जो आहे तो कायद्यानुसार बंधनकारक आहे. अपघातात जर वाहनामुळे दुसऱ्या व्यक्तीला किंवा त्याच्या गाडीला नुकसान झालं तर त्याची भरपाई इन्शुरन्स कंपनी करते. पण यात तुमच्या गाडीचं नुकसान, चोरी, आग, पूर अशा गोष्टींसाठी कोणताही कव्हर नसतो. बघा मित्रांनो, जर तुमची गाडी चोरी झाली, आग लागली, पुरामध्ये वाहून गेली तर अशा गोष्टींसाठी थर्ड पार्टी इन्शुरन्सचा कोणताही कव्हर नसतं. आज प्रत्येक व्यक्तींजवळ बघा तुम्ही वाहन आहे, पण किती जणांनी योग्य इन्शुरन्स घेतलेला आहे? आजच्या काळात बघा तुम्ही, टू व्हीलर असो वा फोर व्हीलर असो, वाहन असणं ही गरज झाली आहे. मात्र वाहन खरेदी करताना आपण त्यासाठी इन्शुरन्स घेतो, बरोबर? आपण त्यासाठी इन्शुरन्स घेतो, पण त्याचं खरं कव्हरेज काय आहे हे अनेक जणांना माहीत नसतं. अपघात झाला किंवा चोरी झाली कार किंवा नैसर्गिक आपत्ती अशा घटनांमध्ये नुकसान टाळण्यासाठी इन्शुरन्स ही एक महत्त्वाची आपली कव्हरेज संपत्ती आहे. हे कव्हर करते. केवळ कायद्यानुसार Third Party Insurance घेणं हे पुरेसं नाही आहे, तर वास्तविक संरक्षण मिळवण्यासाठी योग्य प्रकारचा इन्शुरन्स घेणं अति आवश्यक आहे. मित्रांनो, किती किती जणांनी कोणकोणता इन्शुरन्स घेतला आहे कमेंटमध्ये अवश्य सांगावे. बघा, योग्य इन्शुरन्स म्हणजे फक्त कागदावरच असला पाहिजे असं काही नाही, तर गरजेच्या वेळी तो उपयोगी पडला पाहिजे. त्यामुळे बघा तुम्ही आता थर्ड पार्टी इन्शुरन्सचा आपण बघितलं. आता Comprehensive Insurance जर तुमच्या वाहनाच्या नुकसानापासून, चोरीपासून, अपघात झालेल्या इजा किंवा हॉस्पिटल खर्चापर्यंत आर्थिक संरक्षण देतो हा Comprehensive Insurance. बघा, जर फक्त थर्ड पॉलिसी असेल तर अपघातात तुमच्या गाडीला काही झाल्यास संपूर्ण खर्च तुमच्याच खिशातून जाईल. म्हणून वाहन असणं जितकं सोयीचं आहे तितकंच योग्य आणि पूर्ण कव्हरेज असलेला आपला इन्शुरन्स असणं तेवढंही महत्वाचं आहे. आता तुम्ही बघा मित्रांनो, Third Party Insurance धोकादायक का ठरतो? तुम्ही बघितलं आहे का, हा धोका का देतो? तर बघा, समोरील वाहनाचे नुकसान भरून दिले जाते. Third Party Insurance मध्ये जे असतं, समोरील वाहनाचं नुकसान आपण भरून देतो, पण आपल्या गाडीचं, आपल्या वाहनाचं नुकसान याच्यामध्ये कव्हर होत नाही. जर तुमची गाडी चोरी झाली, आग लागली, पुरामध्ये वाहून गेली, यासाठी या आपत्तीसाठी सुद्धा भरपाई मिळत नाही. बघा, तुमच्या जखमेसाठी किंवा हॉस्पिटलच्या खर्चासाठी सुद्धा याच्यामध्ये कव्हरेज नाही आहे. अपघातात तुमच्या वाहनाची मोडतोड झाल्यास सर्व खर्च तुम्हालाच करावा लागणार आहे मित्रांनो. बघितलं का, कॉम्प्रेसिव्ह इन्शुरन्सच्या तुलनेत आपण Third Party Insurance बघा काय काय आहे. कॉम्प्रेसिव्ह इन्शुरन्सच्या तुलनेत Third Party Insurance बघा, Third Party Insurance कायद्यानुसार बंधनकारक आहे हा आणि आपला Comprehensive Insurance बंधनकारक नाही आहे. फरक हा आहे याच्यामधला. समोरील व्यक्तीच्या नुकसानाची भरपाई दोघांमध्ये होते. समोरील व्यक्तीचे जे नुकसान भरपाई झाली आहे ती कॉम्प्रेसिव्ह इन्शुरन्स मध्ये पण होते आणि Third Party Insurance मध्ये पण होते. कार चोरी झाली किंवा आग लागली किंवा पुरामध्ये जर आपले नुकसान झालं गाडीला, पुरामध्ये जर नुकसान झालं गाडीचं, तर Third Party Insurance मध्ये कव्हर होत नाही. बघा मित्रांनो, याच्यामध्ये अजिबात कव्हर होत नाही. प्रीमियम रक्कम ही Third Party Insurance मध्ये कमी भेटते आणि कॉम्प्रेसिव्ह इन्शुरन्स मध्ये ही थोडी जास्त भेटते. त्याच्यानंतर आपला Third Party Insurance मध्ये मानसिक शांती भेटत नाही आपल्याला, याच्यामध्ये कॉम्प्रेसिव्ह इन्शुरन्स मध्ये मानसिक शांती पण भेटते. कोणासाठी Third Party Insurance धोकादायक आहे बघा, नवीन टू व्हीलर ज्यांनी घेतली आहे किंवा नवीन कार खरेदी केली आहे त्यांच्यासाठी हा धोकादायक आहे. आणि जे वाहन दररोज नेहमी चालवतात त्यांच्यासाठी सुद्धा Third Party Insurance धोकादायक आहे. वाहनाची किंमत जर जास्त असल्यास, Third Party Insurance सुद्धा धोकादायक आहे. पूर, चोरी प्रकरण भागात राहत असल्यास, जर तुम्ही चोरीच्या इलाक्यामध्ये राहत असल्यास तिथं सुद्धा तुम्ही स्वतःचं वाहन चालवत असल्यास अपघाताची शक्यता वाढते. फक्त Third Party Insurance असणं हे अपूर्ण सुरक्षा देणारं आणि आर्थिकदृष्ट्या धोका देणारं ठरू शकतं, कारण या पॉलिसीमध्ये तुमच्या वाहनाचं नुकसान, चोरी, आग किंवा पूर झालेली हानी कव्हर केली जात नाही. थर्ड पार्टीमध्ये अपघात झाल्यास समोरच्या व्यक्तीचं नुकसान इन्शुरन्स कंपनी भरते, पण तुमच्या गाडीला जे नुकसान झालेलं आहे त्याची भरपाई मिळत नाही थर्ड पार्टीमध्ये. त्यामुळे जर मोठा अपघात असेल तर तुमच्यावर हजारो लाखोंचा खर्च येऊ शकतो. आज वाहनांचे स्पेअर पार्ट बघा तुम्ही, दुरुस्ती खर्च हे खूप महाग झालेले आहेत, यांचे भाव पण वाढलेले आहेत. अशा वेळी योग्य कव्हर नसेल तर आर्थिक फटका जबरदस्त बसतो. त्याच्यामुळे Comprehensive Insurance नसेल तर तुम्ही अपघातात फक्त शारीरिक नाही तर आर्थिक दृष्ट्याही अडचणीत येऊ शकता. त्यामुळे फक्त कायदा पाळण्यासाठी Third Party Insurance घेणं म्हणजे कागदोपत्री आभास, पण प्रत्यक्षात कोणतंही संरक्षण नसलेली स्थिती. म्हणून योग्य आणि पूर्ण इन्शुरन्स घेतल्याशिवाय वाहन चालवणं एक धोकादायक निर्णय ठरू शकतो. बघा मित्रांनो, आज आपण माझ्या स्वतःच्या गाडीला मी Comprehensive Insurance घेतलेला आहे. मी कधी Third Party Insurance घेत नाही. कॉम्प्रेहेन्सिव्ह म्हणजे दोघांचं मिळून कॉम्बो, जो कॉम्बो तयार होतो त्याला म्हणतात Comprehensive Insurance. मग योग्य पर्याय आपला कोणता आहे याच्यामध्ये? इन्शुरन्स सुरक्षित दृष्ट्या भविष्यकालीन निर्णय कोणता आहे? बघा तुम्ही, वाहनाचं संपूर्ण संरक्षण करतं, थर्ड पार्टी नुकसान भरपाई भेटते, रोड साईड असिस्टंट भेटतं, झिरो डिप्रिसिएशन कव्हर भेटतं. याच्यामध्ये हॉस्पिटलचा खर्च सुद्धा कव्हर होतो Comprehensive Insurance मध्ये. ग्राहकांच्या बघा तुम्ही सल्ल्यासाठी, फक्त कायद्याच्या पालनासाठी Third Party Insurance घेणं चुकीचं नाही, पण अपघाताच्या वेळी तुमच्या खिशाला मोठा फटका बसेल. त्यामुळे Comprehensive Insurance हीच आपली शहाणपणाची निवड ठरते. Third Party Insurance कायद्यानुसार आवश्यक पण सुरक्षेच्या दृष्टीने अर्धवटच आहे third party insurance. Two wheeler किंवा फोर व्हीलर कोणतंही तुमच्यापाशी वाहन असू द्या, अपघात झाला, चोरी झाली, नैसर्गिक आपत्ती आली किंवा तुमचं आर्थिक संरक्षण हवं असेल तर Comprehensive Insurance अवश्य घ्या. पॉलिसीची डिटेल व्यवस्थित वाचा. जी तुम्ही पॉलिसी घेतात इन्शुरन्सची, तिची डिटेल अवश्य वाचा. वाहन खरेदी करताना तुम्ही जर वाहन नवीन घेत असाल, ते खरेदी करताना तुम्ही तुमच्या डीलरकडून इन्शुरन्स पॉलिसीमध्ये थर्ड पार्टी आहे की कॉम्प्रेसिव्ह आहे हे अवश्य खात्री करा. जर तुम्ही वाहन घेतलं असेल त्याच्यामध्ये अवश्य खात्री करा. अनेक ग्राहक न विचारता डिफॉल्ट थर्ड पार्टी पॉलिसी दिली जाते, कारण की ग्राहक नवीन कार घेतात तेव्हा अजिबात बघत नाही की माझा इन्शुरन्स या गाडीला कोणता आहे, ते अवश्य बघा मित्रांनो. कॉम्प्रेसिव्ह कव्हर निवडा, जेणेकरून Comprehensive Insurance निवडा. तिथं कार घेतल्यानंतर डीलरला सांगा मला कॉम्प्रेसिव्ह इन्शुरन्सच पाहिजे. याच्यामध्ये कोणकोणत्या गोष्टी कव्हर होतात कॉम्प्रेसिव्ह इन्शुरन्समध्ये बघा. वाहनाचं स्वतःचं नुकसान जर झालं तर ते पण कव्हर होतं. वाहन जर चोरी झाली, आग लागली किंवा नैसर्गिक आपत्ती आली ते पण कव्हर होतं. चालक आणि प्रवाशांचा वैयक्तिक अपघात सुद्धा याच्यामध्ये कव्हर होतात. ही पॉलिसी घेतल्यास आपल्याला पूर्ण संरक्षण भेटतं. आणि जर तुम्ही ऑनलाईन घेत असाल तर याच्यामध्ये कोणकोणत्या ads अजून वापरायचा आहे, याच्यामध्ये काय काय ॲड करायचं आहे तुम्हाला कव्हर घेताना जरुरी. झिरो डिस्क्रिप्शन कव्हर, त्याच्यानंतर इंजिन प्रोटेक्ट, त्याच्यानंतर road side assistant, return to invoice, हे ads वन तुम्हाला अजून बॅलन्स आणि सुरक्षित कव्हरेज देतात. बघा याच्यामध्ये काय काय ॲड करायचं आहे इन्शुरन्स कव्हरमध्ये, हे ॲड करू शकता तुम्ही. रिन्यू रेग्युलर, जर तुम्ही रिन्यू रेग्युलरी आणि कॉम्प्रेसिव्ह करा, रिन्यू करा. इन्शुरन्स जर तुमचा रिन्यू झाला असेल तर ते रिन्यू करा आणि याच्यामध्ये या वस्तू ॲड करा. इन्शुरन्स रिन्यू करताना नेहमी वेगवेगळ्या कंपन्या भरपूर ऑफर देतात, जशी पॉलिसी बाजार आहे, कव्हर फॉक्स आहे, ॲपको आहे, यांसारख्या पोर्टलवर सहज तुलना करता येते तुम्हाला कॉम्प्रेसिव्ह इन्शुरन्स.
विश्वासार्ह पॉलिसीच घ्या. जी विश्वासाची पॉलिसी आहे तीच घ्या. जशी तुमची गाडी बघा आज महाग आहे, गाडीची किंमत जास्त आहे, तर तिच्या इन्शुरन्स कंपनीची क्रेडिबिलिटी महत्वाची असते. RIDAI पासून मान्यता असलेली कंपनीच निवडा. RIDAI असलेली कंपनीच निवडा. Comprehensive Insurance नेमका फायदा काय होतो आपल्याला कॉम्प्रेहेन्सिव्ह इन्शुरन्समध्ये? यामध्ये संपूर्ण संरक्षण देणारा वाहन विमा तुम्हाला भेटतो. केवळ थर्ड पार्टीच्या समोरच्याचं नुकसान समाविष्ट नसतं, तर तुमचंही नुकसान याच्यामध्ये समाविष्ट असतं कॉम्प्रेहेन्सिव्हमध्ये. तर तुमच्या स्वतःच्या वाहनाचं सुद्धा जीवितहानी, चोरी, आग, याच्यामुळे नैसर्गिक आपत्ती जसं की पूर आला, वादळ आलं, तर याचाही समावेश याच्यामध्ये असतो. त्यामुळे एखादा अपघात झाला आणि दोन्ही वाहनांचं नुकसान झालं तर Third Party Insurance फक्त समोरच्याचीच भरपाई देते आणि आपला Comprehensive Insurance तुमचं स्वतःचंही नुकसान भरून देतो आणि समोरच्याचंही भरून देतो, दोघांचा कॉम्बो. सर्वसामान्य माणसासाठी वाहन ही मोठी गुंतवणूक असते, पण अचानक झालेल्या अपघाताचं वाहनास नुकसान झाल्यास दुरुस्तीचा खर्च हजारो ते लाखोंपर्यंत तुमचा जाऊ शकतो. अशा वेळी Comprehensive Insurance तुम्हाला आर्थिक धक्का बसू देत नाही. एक रुपयाही तुम्ही देत नाही कॉम्प्रेहेन्सिव्हमध्ये. शिवाय तुम्ही फायर, थेफ्ट, व्हॅन्डलिझम किंवा नॅचरल कॅलॅमिटीच्या जोखमींपासूनही सुरक्षित राहता. बघा मित्रांनो, त्यामुळे शांत मनाने वाहन चालवायचं असेल तर Comprehensive Insurance हा सर्वात शहाणपणाचा आणि विश्वासार्ह पर्याय आहे. बघा मित्रांनो, किती महत्वाची गोष्ट आहे कॉम्प्रेहेन्सिव्ह इन्शुरन्समध्ये. इन्शुरन्स काढाच, इन्शुरन्स अवश्य काढा. आणि अपघात अनपेक्षित असतो, वेळ चालून येत नाही मित्रांनो, कवा काय होईल भरोसा नाही. त्याच्यामुळे Comprehensive Insurance अवश्य काढा आपल्या वाहनाचा आणि एन्जॉय करा. आजच्या घाईच्या आणि वाहतुकीने भरलेल्या जीवनशैलीमध्ये अपघात हा अनपेक्षित पण शक्य असलेला भाग झाला आहे. कुठं अपघात होईल याचा सांगता येत नाही. त्याच्यामुळे कोणती चूक दुसऱ्याची असो किंवा आपली असो तरी मोठं नुकसान घडू शकते. त्यामुळे वाहन घेतल्यावर फक्त कायद्यामुळे नाही तर स्वतःच्या सुरक्षिततेसाठी देखील इन्शुरन्स भरून काढतो. पण स्वतःचा वाहन, स्वतःचा जीवित धोका, चोरी किंवा नैसर्गिक आपत्तीपासून संरक्षण मिळवायचं असेल तर Comprehensive Insurance हाच एकमेव पर्याय आहे. गाडीची किंमत लाखोंमध्ये असते. आपल्या गाडीची जी किंमत असते लाखोंमध्ये असते, पण तिचा इन्शुरन्स काही हजारातच असतो. 7,000, 8,000, 9,000 याच्यापर्यंतच इन्शुरन्स असतो.
म्हणजे कमी खर्चात मोठा आर्थिक नुकसान आपण कव्हर करू शकतो. याच्यामध्ये अपघात झाल्यानंतर गाडीच्या दुरुस्तीचा, हॉस्पिटलचा किंवा थर्ड पार्टीचा क्लेम अचानकच मोठ्या प्रमाणावर वाढतो. अशा वेळी इन्शुरन्स असेल तर तुमचं आर्थिक नुकसानही वाचू शकतं. याच्यामध्ये वाहन खरेदी करताच तत्काळ योग्य प्रकारचा आणि विश्वासार्ह कंपनीचाच इन्शुरन्स काढा. तुमच्या उद्याचा आणि आर्थिक आधार आजच ठेवा मित्रांनो. बघा मित्रांनो, Comprehensive Insurance अवश्य घ्या. घ्यायचा असेल तर कार असो या मोटरसायकल असो, तुमच्यापाशी कोणतंही वाहन असो, त्याच्यामध्ये Comprehensive Insurance अवश्य करा ॲड, कारण की दोघां मिळून हा थर्ड पार्टी आणि झिरो डिस्प्लेन बनून Comprehensive Insurance झालेला असतो दोघां मिळून. त्याच्यामुळे Comprehensive Insurance घ्यायचं विसरू नका. ज्यांची पॉलिसी रिन्यू झाली, रिन्यू ऑनलाईन फोनपे, गुगल पे मधनं तुम्ही सुद्धा Comprehensive Insurance घेऊ शकता किंवा ॲको यासारख्या कंपन्या ज्या असतात त्याच्यामधून सुद्धा तुम्ही घेऊ शकता. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा. मित्रांनो, तुमच्यापाशी कोणकोणता इन्शुरन्स आहे ते कमेंटमध्ये अवश्य टाका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये अवश्य सांगा. जय हिंद, जय महाराष्ट्र.